अनुदान मागते. लढेंगे, लढेंगे.
सर्वांना पेन्शन मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
पेन्शन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या.
कटोरा हातात देण्याचं काम या महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे, या सरकारने केलेलं आहे.
सर्व कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना 1982ची जुनी लाभाची पेन्शन योजना मिळाली.
मराठवाडा शिक्षक संघाचा. मराठवाडा शिक्षक संघाचा. सर्वांना पेन्शन मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सर्वांना पेन्शन मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
पेन्शन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
शिक्षक एकजुटीचा. शिक्षक एकजुटीचा.
अनुदान मागते. लढेंगे, लढेंगे. लढेंगे, लढेंगे. अरे मुख्यमंत्री होश में. एक आमदार होते. जी मराठवाडा शिक्षक संघाने 1982 ला सर्वांना मिळवून दिलेली सेवानिवृत्ती योजना होती, ते या सरकारने 1 नोव्हेंबर 2005 पासून बंद केलेली आहे. म्हणजे जो शिक्षक सेवानिवृत्तीच्या शेवटच्या महिन्यामध्ये 1 लाख किंवा त्यापेक्षा जास्त पगार उचलतो, त्याला दुसऱ्या महिन्यापासून अंशदायी योजनेनुसार किंवा NPS नुसार 5,000पेक्षा जास्त पेन्शन मिळत नाही. म्हणजे शिक्षकांना कटोरा हातात देण्याचं काम या महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे, या सरकारने केलेलं आहे. या विरोधामध्ये आमचा आवाज आहे. जे शिक्षक उभ्या आयुष्यामध्ये 30 वर्ष, 35 वर्ष देश घडवण्याचं काम करतात, विद्यार्थी घडवतात, या शिक्षकांना सेवानिवृत्तीनंतर कटोरा घेण्याची वेळ या शासनाने आणलेली आहे. म्हणून आमची सगळ्यात पहिली मागणी आहे की सर्वांना पेन्शन मिळाली पाहिजे. KG to PG, मग तो 1 नोव्हेंबर 2005 नंतरचा आहे की पूर्वीचा आहे, हा काही प्रश्न नाही.
काल तेव्हा 15,000 लोक मुंबईच्या विधान भवनावर चालून गेले, तिथं रात्र रात्र बसले, तेव्हा सरकारने 20% अनुदानाचा टप्पा वाढवलेला आहे. आमचं म्हणणं आहे 14 ऑक्टोबर 2014चा जो GR आहे, जो प्रचलित नियमाचा आहे, त्यानुसार, कारण या जगामध्ये सर्वात लांब काळ चाललेला, सर्वात कष्टकाळात जर लढा कोणता असेल तर तो आहे सर्वांना 100% अनुदान मिळवण्याचा. मित्र, गेल्या 25 वर्षापासून 2025 पर्यंत या शाळा राजकारण्यांनी काढल्या, या शाळा राजकारण्यांनी स्वतःच्या एजंटाला दिल्या आणि तिथं शेतकऱ्याची, गोरगरिबाची, कामगाराची पोरं नोकरीला लागली. यांनी फुकट कुणीही घेतलेलं नाही. या संस्था चालकांनी मरणाचा पैसा घेतला, त्यासाठी कुणी जमीन विकली, कुणी घर विकलं, कुणी बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र विकलं आणि अशा शिक्षकांना हे सरकार 2025 पर्यंत एक खडकू सुद्धा दिला नाही. आता गेल्या वेळेस त्यांनी 20% टप्पा वाढवला. मला कदाचित माहित असेल, आजपर्यंत आपण वर्तमानपत्रात वाचत होतो की शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात, पण आता शिक्षकांच्या सुद्धा आत्महत्या व्हायला लागल्या. कारण 20% 40% वर शिक्षकाचं भागत नाही. कारण एका बाजूला शासन हे करतं, दुसऱ्या बाजूला प्रशासन. प्रशासन तुमच्या माहितीस्तव सांगतो मित्र, प्रशासनात असलेली लोक सुद्धा इतकी निगरगट्ट झाली. एक तर शासनाने यांना लोकच कमी दिली. बीड जिल्ह्यामध्ये एक सुद्धा क्लर्क शिक्षण विभागाला दिलेला नाही. आज सुद्धा तिथली पत्र बाहेरचे लोक बाहेरून टाईप करून आणतात आणि शिक्षणाधिकारीची सही मध्ये घेऊन जातात. इथं जालन्याला बाळासाहेब खरात नावाचे शिक्षणाधिकारी आले, त्यांची नियुक्ती होऊन त्यांनी पदभार घेऊन आज 22 दिवस उलटले. ते सत्कार घेण्याशिवाय दुसरं काही करत नाही. एकही दिवस ते 2 तासाच्या वर त्या शिक्षणाधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसले नाही.
शिक्षणाधिकारी कार्यालय आणि शिक्षण उपसंचालक कार्यालय यांच्यासमोर मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं शिक्षकांच्या विविध न्याय प्रलंबित मागण्यासाठी, त्या मागण्याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित केलं. त्याचा तो आज भाग इथं छत्रपती संभाजीनगर येथील उपसंचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये प्रमुख मागणी आहे की सर्व कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना 1982ची जुनी लाभाची पेन्शन योजना मिळाली पाहिजे, कारण पेन्शन हा कर्मचाऱ्याचा, शिक्षकाचा हक्क आहे आणि तो मिळालाच पाहिजे, ही भूमिका मराठवाडा शिक्षक संघाची आहे. म्हणून जुनी पेन्शन मिळाली पाहिजे. त्यानंतर त्याही पेक्षा महत्त्वाची, मागच्या 20-25 वर्षापासून जवळपास 65,000 शिक्षक या महाराष्ट्रामध्ये विनावेतन आणि अंशतः वेतनावर काम करतात. अनेक शिक्षक 20% अनुदानावर सेवानिवृत्त झाले, त्यांना भविष्यामध्ये वेतनही नाही आणि पेन्शनही नाही. काल महाराष्ट्र सरकारने जो जानेवारी 24ला टप्पा द्यायला पाहिजे होता तो टप्पा काल मान्य केला. जानेवारी 24चा टप्पा, 25चा शिल्लक आहे. अनुदानाचं एक सूत्र आहे की दरवर्षी 20% टप्पा वाढून मिळाला पाहिजे, पण शासन एक टप्पा देण्यासाठी किमान 3-3 4-4 वर्ष लागते. म्हणजे 100% कधी होणार आहे माहीत नाही. म्हणजे हजारो शिक्षक या अंशतः वेतनावर काम करणारे सेवानिवृत्त होत आहेत, होणार आहेत. म्हणून यांना अनुदानाच्या प्रचलित सूत्रानुसार त्वरित 100% अनुदान मिळालं पाहिजे, ही सुद्धा प्रमुख मागणी या आंदोलनामध्ये आहे.
सर, याच्या आधी धरणे आंदोलन पण केले, परत कंटिन्यू तुम्ही करता तरी?
कारण शासनाचं धोरण असं आहे, आपण मागण्या मागतोय पण त्याची दखल घेतल्या जात नाही. काल तुम्ही पाहिलं असेल माध्यमांच्या द्वारे की आझाद मैदानावर 15 ते 20 हजार लोकांचा जमाव त्या ठिकाणी जमा झाला आणि त्याचा परिणाम असा झाला की शासनाला 20% टप्पा द्यावा लागला. कारण ही मागणी आजची नाही, म्हणजे 20 वर्षापासून जी मागणी आहे. म्हणजे दरवर्षी टप्पा घेण्यासाठी आझाद मैदानावर जाणं, एक एक महिना आंदोलन करणं ही पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रासाठी, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांच्या महाराष्ट्रासाठी ही दुर्दैवी म्हणावं लागेल. कारण एका बाजूला म्हणतो आपण हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे, पण या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामधले शिक्षक मात्र उपाशी आहेत. त्याच्या मिळणाऱ्या संविधानाच्या हक्कापासून ते वंचित आहेत. अशा प्रकारची उपेक्षा या महाराष्ट्रामध्ये होते. शिक्षणाचे अनेक प्रश्न आहेत, या सर्व प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेले आहे.
काळ कुत्र भेटून नाही. मग तशी पाटी तरी लावा म्हणा की संध्याकाळी 6 नंतर काय काम केले जाते.
नाही नाही, असं नाही. 5:30 पर्यंत शासकीय नियम आहे.
5:45 पर्यंत, 6:15.
आणि 6:30च्या नंतर जे पैसे देईल त्याचे काम करण्यात येईल.
इथं असतं का आमचं? मी तर नाही रात्री बसत. मी बसतो का?
नाही sir, you are the boss. तुम्ही सांगायला पाहिजे ना.
नाही नाही, आमच्या ऑफिस रात्री रात्री कोणी दिसला का नाही?
नाही, अधीनस्थ कार्यालयाबद्दल बोलताय की आमच्या कार्यालयाबद्दल?
आमचं दिसला.
आधी नुसतं
हा, अधीनस्थ, आपल्या अधीनस्थ, बरोबर आहे. त्यांचं म्हणणं कदाचित बरोबर आहे. आपल्या अधीनस्थ जे कार्यालय आहे
कदाचित नाही. जर याच्यानंतर दिसलं म्हणजे एकदम क्लिअर, मी सरळ तुम्हाला काय लावणार, मी तसं भीती नाही थोडं सुद्धा त्याच्यामध्ये हे करणार.
आणि उलट 9:30 ते 6:15, म्हणजे 9:45 ते 6:15 ही शासकीय वेळ आहे. आम्ही त्या मताचे 100% सहमत आहे, तसंच व्हायला पाहिजे.
रात्री 9-9 वाजेपर्यंत बसली.
नाही तर मग काय करायचं?
त्याचा नियम आहे, तुम्हाला तात्काळ पाहिजे असेल तर 1000 रुपये, तुम्हाला 15 दिवसांनी पाहिजे असेल तर 500 रुपये. नाही, तसा नियम आहे.
तात्काळ सेवा.
हा? आणि तुम्हाला जर नियमाप्रमाणे पाहिजे असेल तर त्याची काय जी काही फीस भरायची असेल ती फीस भरू.
फीस फीस भरूनच येतेच ना ते.
तसं इथं
काम कोणते करते संध्याकाळी दिवसभर काम करत नाही तर संध्याकाळी काय
बरं का सर, इथं 5:30 इथं म्हणजे जवळ आम्ही आमचं जे जॉईंट डायरेक्टर आहे त्यांनी पत्र काढले 5:30च्या नंतर ऑफिस चालू, तर सर्व काळे धंदे त्याच्या होतो.
आपण काढू.
हा.
नाही, काही विषय नाही.
स्पष्ट पत्र बघा.
ते उलट उलट चांगली मागणी आहे, म्हणजे स्वागतार्ह आहे.
चांगली आहे. आम्ही स्वागत करतोय मग.
आमचं कार्यालय आणि बाकीच्या कार्यालयात येस.
आणि कर्मचाऱ्यांना म्हणजे तुम्ही सांगायला पाहिजे एवढं रात्रंदिवस काम करू नका म्हणा.
10 ते 6 काम करा, वेळेत घरी जा, बायका पोरात वेळ घालवा.
हा.
कार्यालयीन कामापेक्षा
दिलं इंटरेस्ट.
द्या मॅडम.
बटन.
बस, नाही नाही नाही, बसा.
मॅडम, तुमच्या अधीनस्थ जेवढे कार्यालय कर्मचाऱ्याची एवढी संख्या आपण तर बीड जिल्ह्यामध्ये शिक्षण विभागाला एकही क्लर्क नाही.
त्यांना बसू द्या सर, होते हे.
बाहेरून टाईप करून आणतात आणि शिक्षण अधिकारी
नाही, आता दिलाय तावडेची ऑर्डर केली आहे.
कधी क्लर्क
काल परवा केली आहे.
कारण क्लर्कच नाही, बिना क्लर्क एवढं मोठं कार्यालय.
केली केली केली. मॅडमची मागणी होती, आपण केलं.
तिसरं महत्वाचं, हे जे आपले बाळासाहेब खरात साहेब आहेत, ते आता शिक्षण अधिकारी, त्यांना सांगा जरा खुर्चीवर बसा. लई झाली सरकार. एक तास माणूस खुर्चीवर बसतो. आमच्या तिथल्या, बरोबर आहे की तिथल्या त्या तिथे एवढी ओरड आहे, माणूसच खुर्चीवर बसतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.